नमस्कार. गुढीपाडव्याच्या दिवशी खूपच मोठा घोटाळा झालेला असतो. स्वतःला अतिशहाण्या समजणाऱ्या देविकाचा साफ चेहरा पडलेला असतो, कारण मॅनेजरची एंट्री देविकाच्या घरी झालेली असते. मॅनेजरला बघून देविकाचे धाबेच दणाणलेले असतात. तिला काय करावं तेच कळत नसतं. ती खूपच हादरलेली असते. त्यावेळेला सत्यजित बोलतो, अरे तू तोच ना जो जो त्या दिवशी? तेव्हा लगेच तो मॅनेजर बोलतो, हो हो सत्या दादा, मी तोच. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो तुम्ही ज्याच्याबद्दल बोलत होतात तो हाच माणूस. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, अगं हो धूमकेतू, हा तोच माणूस आहे. खरं तर याला मला भेटायचं होतंच, पण बरं झालं स्वतःहून भेटायला आला. काय रे, उगाचच त्या पोरीचं आयुष्य बर्बाद करायला निघाला होतास की नाही? अरे तसं जर का केलं नसतंस तर बरं झालं असतं ना. अरे स्वतःचंच आयुष्य बर्बाद केलंस, बघितलंस किती दिवस हॉस्पिटलमध्ये होतास. तेव्हा लगेच मॅनेजर बोलतो, खरं सांगू का सत्या दादा, जर का त्या दिवशी तुम्ही मला मारलं नसतं, अडवलं नसतं, तर कदाचित तुमच्या घरावरती येणारं संकट मी थांबवू शकलो असतो. कदाचित तुमच्या घरावरती संकट आलंच नसतं. तेव्हा लगेच मीरा बोलते, एक एक मिनिट, तुम्ही काय बोलताय? आमच्या घरावरती असं कोणतं संकट आलंय? तुम्ही काय बोलताय मला खरंच कळत नाही. तेव्हा लगेच सत्यजित म्हणतो, खरं सांगू का, मला आता काहीच समजत नाही हा काय बोलतोय ते. तेव्हा लगेच तो मॅनेजर देविकाजवळ जातो आणि देविकाला बोलतो, देविका सांगू का सत्य? नाही तुला विचारलेलं बरं ना. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्ही आमच्या देविकाला ओळखता का? तेव्हा लगेच तो मॅनेजर बोलतो, अहो देविकाला कोण ओळखणार नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, माझी देविका श्रीमंता घरची आहे, तिच्या बापाची खूप ओळख आहे, त्याचमुळे देविकाला सगळेजण ओळखत असणार आणि देविकाला सगळेजण ओळखतात, मला पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा लगेच मॅनेजर हसायला लागतो आणि म्हणतो, काय तुमची ही देविका श्रीमंता घरची? अहो काय बोलताय तुम्ही, तुम्हाला तुमचं तरी म्हणणं कळतंय का? तुमचं हे म्हणणं अजिबात बरोबर नाही. अहो तुमची ही देविका काही श्रीमंता घरची वगैरे नाही, अहो गरीब घरातली आहे, गरीब घरातली. तेव्हा मात्र निरूपा बोलते, ए तू कोण आहेस आणि तू मला काय सांगतोयस कळतंय का? चल निघ, माझ्या सुनेबद्दल असं काही बोलताना लाज नाही का वाटली तुला? तेव्हा लगेच तो मॅनेजर बोलतो, अहो बाईसाहेब, मी जे काही सांगतोय ना तेच खरं आहे, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा ना बाईसाहेब, तुम्ही का स्वतःचा विश्वासघात करून घेताय बाईसाहेब प्लीज. अहो स्वतःच्या मनाला विचारा, मी का खोटं बोलेन?
तेव्हा मात्र देविका चांगलीच बावचळलेली असते. तिला काय करावं तेच कळत नाही. ती खूपच हादरलेली असते. शेवटी देविका मोठ्याने बोलते, एक मिनिट, तू इथे का आलास? तुम्हाला माहिती तरी आहे का सासूबाई? अहो आई, ह्याचं आहे ना माझ्यावरती नजर आहे, याला माझ्याशी लग्न करायचं होतं. प्रॉपर्टी ओ प्रॉपर्टी. त्यावेळेला लगेच मॅनेजर बोलतो, ए गप्पा बस, कसली प्रॉपर्टी आणि काय प्रॉपर्टी, आणि प्रॉपर्टी प्रॉपर्टी माझ्यासमोर नाचवू नकोस, तुझी प्रॉपर्टी तुझ्या जवळच ठेव. एक गोष्ट लक्षात ठेव देविका, तू या भल्या माणसांचं मन दुखावलेस, तू या भल्या माणसांना खोटं ठरवलंयस. देविका, तुला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. देविका, तू असं कसं काय वागलास? त्याच वेळेला देविका म्हणते, एक मिनिट, तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस आणि प्लीज तू इथून निघून जा. त्यावेळेला लगेच सत्यजित म्हणतोय, थांब, अरे तू हिला ओळखतोस कसं ते तरी सांग. तेव्हा लगेच तो मॅनेजर बोलतो, काय आहे ना सत्यजित दादा, अहो मी त्या दिवशी लग्न मोडायला येत होतो ना ते हिचंच. तेव्हा मात्र सत्यजित डोक्याला हात मारतो आणि म्हणतो, कुठून दुर्बुद्धी सुचली आणि तुला मारलं. तुला जर का मारलं नसतं तर बरं झालं असतं. अरे ही पिढा आमच्या घरात आली तरी नसती. खरं सांगायचं तर या पिढेला मला सुद्धा या घराबाहेर काढायचंच आहे, पण कसं? पण आता तर मला कळून चुकलं, या पिढेला तर मी घराबाहेर काढणारच. काही झालं तरीसुद्धा या पिढेला मी या घरात ठेवणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सत्यजित त्या मॅनेजरला बोलतो, ते सर्व मी करेन, पण तू आधी सांग हिने असं काय केलंय? त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, बोल ना, थोबाड उघड. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, ह्यानी जर का ह्याचं तोंड उघडलं तर माझं सगळं सत्य बाहेर येईल आणि माझा संसार उद्ध्वस्त होईल. काही झालं तरी मला माझा संसार उद्ध्वस्त करायचा नाही. तेवढ्यात मात्र लगेच मॅनेजर बोलतो, अहो या मुलीने तुमच्या पंकजला फसवलंय. मुळात या मुलीचं लग्न झालेलं आहे, हिला एक मुलगा सुद्धा आहे आणि ही मुलगी मात्र तुमच्या पंकजशी फसवून लग्न करून बसले. हे ऐकून निरूपाचे धाबेच दणाणतात. निरूपा बोलते, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? प्लीज माझ्या सुनेवरती असले आरोप करू नका. खरं तर मला तुमच्याकडून ही अपेक्षा नाही, प्लीज असं काहीतरी बोलू नका. त्यावेळेला लगेच मॅनेजर बोलतो, हे बघा, मी जे तुम्हाला सांगितलं ते योग्यच आहे. आता तुम्ही विचार करा तुम्ही काय निर्णय घेताय ते. खरं तर मला तुमच्याकडून अपेक्षाच नाही. तुम्ही प्लीज स्वतःहून नीट बघा.
माझं तर पूर्णपणे खात्री आहे की मी काही केलेलं नाही. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा ना. अहो, मी तुम्हाला सांगतोय तेच खरं आहे. ही मुलगी दिसते तशी नाही, एक नंबरची खोटारडी आणि लबाड मुलगी आहे ही. हिच्यावरती कधीच विश्वास ठेवू नका. तेव्हा मात्र चांगलाच धक्का निरूपाला बसलेला असतो आणि निरूपाला काय करावं तेच कळत नसतं. निरूपा देविकाजवळ जाते आणि तिच्या मुसक्या आवळत म्हणते, देविका अगं खोटं बोललीस तू. देविका, तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. देविका अगं तू असं का वागलीस? असं वागून तुला काय मिळालं देविका? मला तर तुझ्या वागण्याचा खूप राग येतोय. देविका, खरं सांगू का, तुझं हे वागणं खूपच चुकीचं आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. देविका, तू जे काही वागलीस ना ते चुकीचं आहेच, पण खरं सांगायचं तर तुला माफ करायचं की नाही हा खूप मोठा प्रश्न माझ्यासमोर उभा आहे. आणि आता मला खरंच या गोष्टीची लाज वाटते, लाज. आता काही झालं तरीसुद्धा देविका, मी तुला कधीच माफ करणार नाही. आणि एक गोष्ट मात्र लक्षात ठेव देविका, काही झालं तरी तुला धक्का हा बसणारच. आणि देविकाच्या मुसक्या आवळत देविकाला निरूपा फरफटत घराबाहेर काढते. त्यावेळेला देविका निरूपाला बोलते, आई आई प्लीज असं करू नका. आई प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा ना. आई प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. आई प्लीज असं करू नका. तेव्हा लगेच निरूपा मोठ्याने बोलते, देविका तू माझा विश्वासघात केलास आणि तुझ्यासारख्या मुलीला या घरात जागा नाही. देविका, आत्ताच्या आत्ता तू चालतं पडायचंस, तुझ्याशी बोलायची सुद्धा माझी इच्छा नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, खरं सांगू का, मला माफ करा, खरंच मला माफ करा, माझं चुकलं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी सगळ्यांनी मिळून देविकाला शिक्षा केली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.